माझी तिसरी कविता आहे, आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आजच्या प्रत्येक आईला वाटतं की माझ्या घरामध्ये सुद्धा बाल शिवबांसारखा पुत्र जन्माला यावा, शिवबान राजासारखं त्यानं बनावं. पण खरंच सांगा, संस्कार तसे असतात का हो? याच्यावरच आधारित ही कविता आहे. आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पण पोरग सहलीला निघालं की आई म्हणते एसटीच्या मधोमध बसायचं असतं. पुढून ठोकलं तरी मागून ठोकलं तरी आपण सुरक्षित वाचायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पोरग शाळेला निघालं की आई त्याच्या कानामध्ये सांगते, कुणाच्या आद्यात पडायचं नसतं, कुणाच्या मध्यात पडायचं नसतं, आपल्या पुरतंच आपण बघायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात कुणाच्या कार्यक्रमाला जायचं नसतं, गेलं तरी लांब उभं राहायचं असतं आणि भांडणं लागली की पळून घरी यायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात थंडीमध्ये कुडकुडायचं नसतं, उन्हामध्ये तळायचं नसतं, पावसामध्ये भिजायचं नसतं, TV समोर बसून कार्टून बघायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. एक दिवस हे बाळच चिडतं आणि म्हणतं, आई आई मी शिवाजी बनायचं असतं. बाबा बाबा मी शिवाजी बनायचं असतं, पण त्याआधी बाबा बाबा तुम्ही शहाजी बनायचं असतं. आणि आई आई तू जिजाऊ बनायचं असतं, त्यावेळेस मी शिवाजी बनायचं असतं. अरे शिवाजी हे नाव कधीतरी उलटं वाचून बघा, तेव्हा होईल जीवाशी. जो राजा हयात आयुष्यभर जीवाशी खेळ खेळत आला, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. कविता जर आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.